मैं अकेला ही चला था, मगर लोग साथ आते गए और कारवां बनता गया. असंच काहीसं झालं मनोज जरांगे पाटील यांच्यासोबत. होय, मराठा आरक्षणाचं रणशिंग मनोज जरांगे पाटील यांनी फुंकलं आणि हळूहळू एकाचे दोन, दोनाचे वीस, वीसाचे दोनशे, दोनशेचे चारशे आणि चारशेचे वीस लाख, वीस लाखाचे कोटी झाले आणि पाहता पाहता एक युद्धच सुरू झालं. परंतु ते युद्ध कोणत्या शस्त्राने नाही तर शांततेच्या मार्गानं सुरू झालं आणि मनोज जरांगेंचा मोर्चा मुंबईकडे निघाला. परंतु मनोज जरांगेंना कायदेशीरदृष्ट्या मुंबईत येण्याचा हक्क आणि अधिकार नाही. जर जरांगेंनी तसा प्रयत्न केला तर पोलिसांना ॲक्शन मोडवर यावं लागेल, कारण आता न्यायालयाचा आदेश आहे, राज्य सरकारचा आदेश नाही, असे सदावर्ते यांनी स्पष्ट केलं. नमस्कार, मी मनीषा, तुम्ही पाहत आहात एम न्यूज. देशात कायदा मोठा आहे आणि जरांगे कायद्यांपेक्षा मोठे नाहीत, त्यामुळे मनोज जरांगेंना कायदेशीरदृष्ट्या मुंबईत येण्याचा हक्क आणि अधिकार नाही. जर जरांगेंनी तसा प्रयत्न केला तर पोलिसांना ॲक्शन मोडवर यावं लागेल, असं विधान वकील गुणरत्न सदावर्ते यांनी केलं. जरांगे पाटलांच्या मुंबईतील आंदोलनाविरोधात वकील गुणरत्न सदावर्ते यांनी मुंबई हायकोर्टात याचिका दाखल केली होती. या याचिकेवरील सुनावणी पार पडल्यानंतर सदावर्ते माध्यमांशी बोलत होते. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटलांच्या मुंबईतील आंदोलनाविरोधात वकील गुणरत्न सदावर्ते यांनी दाखल केलेल्या याचिकेवर बुधवारी सुनावणी पार पडली. या सुनावणीत कोर्टानं मराठा मोर्चेकरी मुंबईत धडकल्यानंतर जनजीवन विस्कळीत झाल्यास त्यांची संपूर्ण जबाबदारी राज्य सरकारची असल्याचं स्पष्ट केलं आहे. जरांगे पाटलांना नोटीस द्या आणि कोर्टात हजर करण्याचे निर्देश मुंबई उच्च न्यायालयानं आझाद मैदान पोलिसांना दिले आहेत. आझाद मैदानाची क्षमता पाच हजारांचीच, या संदर्भात जरांगेंना माहिती द्या असं कोर्टानं सुनावणीत म्हटलं. मनोज जरांगेंना कायदेशीरदृष्ट्या मुंबईत येण्याचा हक्क आणि अधिकार नाही. जर जरांगेंनी तसा प्रयत्न केला तर पोलिसांना ॲक्शन मोडवर यावं लागेल, कारण आता न्यायालयाचा आदेश आहे, राज्य सरकारचा आदेश नाही, असं सदावर्ते यांनी स्पष्ट केलं.
माननीय उच्च न्यायालयाचा निकाल सुद्धा एकशे चौवेचाळीस नुसार कायदा म्हणून पाहिला जातो. इंटरिम रिलीफ ग्रांट केलेला आहे स्पष्टपणे आणि जरांगेंना हाजीर हो सांगितलेलं आहे उच्च न्यायालयामध्ये. ही मोठी उपलब्धी आहे.
आपण जर बघितलं तर कुठेतरी न्यायालयामध्ये सरकारची हतबलता दिसून आली की सरकारला ज्यावेळी न्यायालयाने विचारलं ही तुमची जबाबदारी आहे, रोड ब्लॉक होऊ नये किंवा वाहतुकीत व्यत्यय येऊ नये, सर्वसामा सा- सर्वसामान्यांसाठीची जी सार्वजनिक वाहतूक व्यवस्था आहे ही बिघडू नये, हे सांगितल्यानंतर कुठेतरी सरकारची हतबलता कोर्टात दिसून आली.
सरकारचं धोरण हे मायबाप धोरण आहे, सगळ्या समाजासाठी त्यांचं सारखंच धोरण असतंय. परंतु आम्ही ही गोष्ट अधोरेखित करून का का पोलीस कारवाई करू शकत नाही, तर सामान्य पोलीस साठ साठ पोलीस धारातीर्थ पडतात, तीनशे सात सारख्या त्यांचे त्यांच्या बिचाऱ्यांवर हल्ले होतात.
त्यांना गुन्हे मागे घ्यायला सांगितलं जातंय, पोलिसांचं मनोबल खाली जातंय आणि सरकारचे मंत्री दोन याच्यामध्ये वाटल्या गेलेले आहेत. हे आम्ही न्यायालयाला दाखवलं, पत्र दाखवले, मंत्री महोदयांना पत्र द्यावं लागत आहेत पोलीस महासंचालकांना की खून असेल तर तपास करा म्हणून. ह्या सगळ्या पोलिसांची हतबल बाब म्हणजे राजकारणी आहे आणि मोबोक्रसीप्रमाणे हे आम्ही आज न्यायालयाला दाखवू शकलो. आणि त्यामुळे आज न्यायालयाने स्पष्टपणे सांगितलं की जर अर्ज नसेल तर मध्ये येण्याचा प्रश्नच नाही आणि अर्ज नसेल आणि बेकायदेशीर चाल चालत निघाले असतील तर मान्य सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशाप्रमाणे ताबडतोब रुक जाओ म्हणायचे, रुक जाओ म्हणायचे, कारण कायदा श्रेष्ठ आहे, कायदा मोठा आहे, जरांगे कायद्यापेक्षा मोठा नाही.
मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटलांच्या मुंबईतील आंदोलनाविरोधात वकील गुणरत्न सदावर्ते यांनी दाखल केलेल्या याचिकेवर बुधवारी सुनावणी पार पडली. या सुनावणीत कोर्टानं मराठा मोर्चेकरी मुंबईत धडकल्यानंतर जनजीवन विस्कळीत झाल्यास त्यांची संपूर्ण जबाबदारी राज्य सरकारची असल्याचं स्पष्ट केलं आहे. जरांगे पाटलांना नोटीस द्या आणि कोर्टात हजर करण्याचे निर्देश मुंबई उच्च न्यायालयानं आझाद मैदान पोलिसांना दिले आहेत. आझाद मैदानाची क्षमता पाच हजारांचीच, या संदर्भात जरांगेंना माहिती द्या असं कोर्टानं सुनावणीत म्हटलं. मनोज जरांगेंना कायदेशीरदृष्ट्या मुंबईत येण्याचा हक्क आणि अधिकार नाही. जर जरांगेंनी तसा प्रयत्न केला तर पोलिसांना ॲक्शन मोडवर यावं लागेल, कारण आता न्यायालयाचा आदेश आहे, राज्य सरकारचा आदेश नाही, असं सदावर्ते यांनी स्पष्ट केलं. तसंच पोलिसांनी या गोष्टीची जबाबदारी स्वीकारली पाहिजे आणि मंत्री काय बोलतात याकडे लक्ष न देता कोर्टाचा निकाल हा कायदेशीर स्वरूप असतो, त्याकडे लक्ष दिलं पाहिजे. उच्च न्यायालयाचा आदेश कायदा म्हणून पाहिला जातो आणि जरांगेंना हाजीर हो सांगितलेलं आहे, ही मोठी उपलब्धी असल्याचं सदावर्ते सांगतात. तसेच कायदा मोठा आहे आणि जरांगे कायद्यापेक्षा मोठे नाहीत असं देखील सदावर्ते यांनी सांगितलं. दरम्यान सदावर्ते यांच्या प्रतिक्रियेवर जरांगे म्हणाले की न्याय मंदिर आम्हाला न्याय देणार आहे, आमचे वकील बघतील न्यायालयाचे काय निर्देश आहेत आणि सदावर्तेंना मराठे घाबरत नाहीत, त्यांना बघून घेऊ असं जरांगे पाटील यांनी म्हटलंय. आता पुढे काय घडणार याकडे सर्वांचंच लक्ष लागलंय. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच तुम्ही तुमचे कमेंट कमेंट बॉक्समध्ये शेअर करू शकता आणि हो, एम न्यूजला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. थेट बातमी, अचूक विश्लेषण, पाहत रहा एम न्यूज.